विचारलं शाईन दिसते का केसाला?
मग अये शंभू थांब की.
काय काय घेतलं का झोपून याला म्हणतात.
साफसफाई करावं लागते साऱ्यांची 4 दिवसातून.
झोपतंय. तिथं अडकते खड्डीत म्हणून त्याला हे होतं.
नाही नाही.
शेपूट. भोपली बाय भोपली करतो कटू.
ते झालंय तिकडली.
तुझी बाई शाईट चेंज करायची होय पोटाची.
शाईट चेंज करायची. हा थांब.
इकडं काय काय शंभो, स्वच्छता अभियान चालू आहे ना, मग चंजो.
<laughs> कशी लाकाकी येते बघ.
कचरा निघून जातो ना त्या कांगळाचा, सगळंच निघतं ऍक्च्युली.
त्यांना गाजता येत नाही, ते निघून जात.
ते बघ ते ऐ.
शंभू.
मी आहे इथं, मी असताना मी असताना मी असताना हां बच्च ते ते ते
धर, असं धर. धर.
काय बघते?
थांब थांब बाळा, थांब ना. ए पिल्या, तुला इथं गाजता येत नाही ना? ते बघ.
ते बघ काय आज सगळ्यांनी धरलंय.
हो का, मी फटका दे ना शंभू, फटका दे ना मी. थांब, मला नक लागते तर तुला सांगतो मी, नाही तर मग फटका देईन मी.
शंभू काय होतंय?
थांब जरा.
अरे ते इथं.
इथे पुढे पुढे थांब जरा शंभू.
आता बरं वाटतंय वाटतं.
मग खाली मुआ.
नखरेच करते.
गाजता येत नाही त्यांना, जिथे जिथं आपलं पुसता. आयो.
ते बघ सगळ्यांनी आज कांगवा पकडायचंच धरलंय वाटतं का काय माहिती.
अरे थांब शंभू, झालं 2 मिनिट बाळा, थांब. ते बघ, असं हुशार असत पोरग, हुशार असत.
<laughs> काय खरं नाही. ते बघ ते बघ.
ये वर ये, वर ये, वर ये. गेलं पळून एकदा.
नको असलेली केस पण गळणारे निघून पडतात. आणि कसे बघतोय, कसे बघतोय शिंदड पोग माझे, कसे बघतोय.
ब्राउनी कुठं फरार?
ब्राउनी लांबून तिला माहिती आहे, कांगो हातात घेतला की छू.
शंभू इकडे वर.
ब्राउनी.
आता बघ ना ती. अगं बाबो.
ते बघ, ते बघ, ते बघ, पळाली <laughs> पळाली आणि हा बसलाय बघ.
थांबत नाही.
ती नख कापायची नुसतं हातात काय घेतलं की लगेच पळून जाते.
झालं का बाबड्या?
हम्म.
झालं झालं, ह्याचं झालं, शंभूचं झालं. आता बघ कसा चकाकतोय है ना बाबड्या, चकाकतोय कसा चकाकतोय बाबड्या.